नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधव आलं पुन्हा नवीन संकट, धक्कादायक महत्त्वाची मोठी बातमी, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉन म्हणजे घंटा दाबू नका, जेणेकरून माझ्याकडे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण बातमी, लाईव्ह अपडेट थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. स्क्रीन शकता, साताऱ्याजवळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आलं पाणी, एका क्षणात 18 लाखाची रोकड या ठिकाणी चोरीला. काय महत्त्वाची बातमी बघू शकता. सध्या शेतात राबणारी शेतकरी अनेक करणने संकटात येत आहे. जास्त पिकाचे उत्पादन घेतले की त्यांना दर कवडीमोल मिळत आहे, तर हातातोंडाशी पीक असल्याने अवकाळी पावसाने कोसळून पिकाचे नुकसान होत आहे. दरम्यान एक कांदा उत्पादक शेतकऱ्याने आपले कांदे बेळगावला विकून तब्बल 18 लाख कमवले होते. ते पैसे घेऊन मोठ्या आनंदाने तो घरी परतत होता. मात्र असं काही घडलं की शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. साताऱ्याजवळील शिरूर येथील साताऱ्याजवळील या ठिकाणी शिरूर येथे घडली आहे. बेळगाव पुण्याकडे जात असताना पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एका कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तब्बल 18 लाखाची रोकड अज्ञात चोरट्याने हातोहात लांबवली आहे. साताऱ्याजवळ कांदा उत्पादक शेतकऱ्याकडील रोकड लंपास करण्यात आली असल्याची धक्कादायक घटना दिनांक 3 रोजी पहाटे 3:15 वाजण्याच्या सुमारास वाडे फाटा येथे घडली आहे. याबाबत शेतकऱ्याने सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वडगाव रासा येथे राहणारे शेतकरी सतीश शंकर ढवळे 35 कांदा विक्री टेम्पो घेऊन बेळगावला गेले होते. कांदा विक्री आलेली रोकड त्यांच्याजवळ त्यांनी ठेवली होती. त्यासोबत अन्य 10 जण होते. हे सर्वजण टेम्पो लोणंद मार्गे शिरूरला निघाले होते. यावेळी वाडे फाट्यावर नंतर सर्व रात्री चहा पिण्यासाठी उतरले. याचवेळी अज्ञात चोरट्याने टेम्पोतील ठेवलेल्या बॅगेतील 18,92,500 रुपयाची रोकड तसेच मोबाईल, पाकिट, कागदपत्रे हातात लांबवले आहे. धन्यवाद. ही होती महत्त्वाची धक्कादायक बातमी आणि तुम्ही सुद्धा सतर्क राहा. आपण एवढ्या काबड कष्टाने कांदा पिकवतोय आणि एका क्षणात चोरटे ते लांबवत असतात, त्यामुळे सावधान राहा, सतर्क राहा, ही महत्त्वाची सूचना. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भेटूया आपण.